मुंबईमध्ये आज सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे आणि सखल भागामध्ये पाणी साचायला आता सुरुवात झाली आहे. हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबईकरांसाठी आता पुढचे काही तास महत्त्वाचे आहेत. पावसामुळे रस्ते वाहतूक मंदावली आहे. मध्य आणि हार्बर रेल्वे सध्या उशिराने आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी आता पुढचे काही तास महत्त्वाचे आहेत. सकाळपासूनच संततधार सुरू आहे आणि सखल भागामध्ये पाणीही साचायला आता सुरुवात झाली आहे. आमचे प्रतिनिधी विशाल सवने सध्या मुंबईतल्या या पावसाच्या घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. आपण थेट जाऊया विशालकडे, जाणून घेऊया मुंबईतलं वातावरण. विशाल, सकाळपासून संततधार सुरू आहे. गेल्या दोन दिवसांपासून मुंबईमध्ये पावसानं चांगलाच जोर धरल्याचं आपण पाहतोय. काय नेमकं आजचं वातावरण सांगतंय, काय अलर्ट आहे आजचा मुंबईला?
नक्कीच अनुपमा, आज अगदी काल रात्रीपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पाऊस जो आहे तो कोसळत आहे आणि आपल्याला जी महानगरपालिकेकडून माहिती उपलब्ध होते त्या माहितीनुसार जवळपास मागच्या चोवीस तासामध्ये मुंबई शहरामध्ये जवळपास एकशे पस्तीस मिलीमीटर पावसाची
जवळपास एकशे पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तर पूर्व उपनगरामध्ये जवळपास एकशे चोपन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर दुसरीकडे पश्चिम उपनगर जे आहेत त्या नगरामध्ये जवळपास एकशे सदोतीस मिलीमीटर पावसाची नोंद जी आहे ती झालेली आहे. यावरूनच आपण अंदाज बांधू शकतो की मुंबईमध्ये मुसळधार पाऊस किती मोठ्या प्रमाणावर जो आहे तो कोसळत आहे. त्याचबरोबर हवामान खात्याने आणखीन एक अंदाज जो आहे तो देखील दिलेला आहे की मुंबईमध्ये येत्या चोवीस तासामध्ये काही ठिकाणी अत्यंत मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज जो आहे तो व्यक्त केलेला आहे. तर काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळणार असल्याचं देखील सांगितलेलं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी जवळपास चार पॉईंट एकोणसाठ मीटर उंचीच्या लाटा उसळणार असल्याचं हवामान विभागाने देखील सांगितलेलं आहे. आजचा सोमवारचा दिवस आहे, मात्र सोमवारचा दिवस असल्या कारणाने समुद्रकिनारी फारशी गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र काही मुंबईकर जे आहे ते भरतीच्या वेळेस समुद्रकिनारी येत असतात आणि पावसाचा आनंद देखील लुटत असतात. त्यामुळे उंच उंच लाटा ज्या आहेत त्या उडत असतात, त्याचा देखील आनंद घेत असतात. मात्र हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा देखील दिलेला आहे. तसंच स्थानिक प्रशासनाने देखील सांगितलेलं आहे की अशा वेळेस तुम्ही समुद्रकिनारी जाणं टाळलं पाहिजे.
जी नक्कीच पुढचे काही तास मुंबईकरांसाठी महत्त्वाचे आहेत, कारण अतिमुसळधार पावसाचा सुद्धा इशारा दिलेला आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे याच सुमारास जर मुसळधार पाऊस.
धन्यवाद विशाल दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर गेल्या चोवीस तासामध्ये जवळपास एकशे बत्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आणि पुढच्या चोवीस तासामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. तर आज बारा वाजून पन्नास मिनिटांनी साधारण साडेचार मीटर उंचीच्या लाटा उसळणार आहेत. त्यामुळे समुद्रकिनारी जाऊ नका, प्रशासनातर्फे आवाहन करण्यात आले आहे.
Zee चोवीस तास.